अहो रुक्मिणीचे बाबा, तुम्ही रुक्मिणीला समजवत काऊन नाही?
का समजवायचं आहे?
का का समजवायचं आहे म्हणता? मला तर ते रुक्मिणी काही सांगत नाही. हं? तुम्ही सांगा, रुक्मिणीसोबत कशाला गेले होते तुम्ही? ते वकिलाचा फोन आला होता ना, कशाला गेले होते वकिलाकडे?
नोटीस पाठवायसाठी.
आता बाबा कशाच्या नोटीस पाठवले जी तुम्ही?
एक वर्ष झाला हं, आपली पोरगी आपल्या घरी आहे तर कोणीतरी आले का? आले तिथून? हं? आणायसाठी आले का? आपल्या पोरीला न्यायसाठी आले?
आता इथं गलती कोणाची आहे कोण सांगेल बाबा? हं? मुलीला विचारली तर तेही बरोबर नाही सांगत. तुम्हाला तरी किती वेळा म्हटली चला आपण दोघे जण जाऊ विचारू, हं का झाला का नाही. असा कुठं होते का? काय झालं आई? का काय झालं म्हणते बेटा? हा बरोबर आहे का तुमच्या दोघेही बापलेकीच्या बरोबर आहे का? कशाच्या नोटीस पाठवल्या त्यांना तुम्ही? आता दोन वर्ष गेले नाही का दुसरी पोरगी येते लग्नाची. हं? तुम्हाला काही समजत नाही? आई सगळं समजते ना, सगळं समजते म्हणूनच तर पाठवली नोटीस. आत्ता बक्षी नाही कसे येतात तर. हे बघ रुक्मिणी, ताळी एका हाताने नाही वाजत, दोन्ही हाताने वाजते. तशी फक्त त्यांचीच गलती नाही, तुझी पण गलती असेल काहीतरी. तुला तर ना सगळ्या दुनियामध्ये ना चांगलाच दिसते, कधी कोणामध्ये वाईट बघितली आहे का तू? माझी भोळी आई, तुझ्यासारखे नाही आहेत सगळे लोक. अरे पोरी, संसारामध्ये काही कमी जास्त होत राहते, ऍडजस्ट करावं लागते ना बेटा. हो तर म्हणूनच तर घटस्फोट नाही घेताव ना आई. हं? तू म्हणली म्हणूनच नाही घेताव, नाही तर केव्हाची घटस्फोट घेतली असती. आता त्यांना एक चान्स देतो सुधरायचा. तुला किती वेळ म्हणलं बाई, हं? चल आम्ही नेऊन देतो तुझ्या घरी, तू ऐकायला तयारच नाही. तुम्ही दोघे जिद्दीलेच आहात, जावई पण जिद्दीले आणि तू पण जिद्दीलेच. नाही आई, मी जिद्दीले नाही आहे, माझी गलती राहिली असती ना हं? मी स्वतः गेली असती, पण माझी याच्यामध्ये एकही गलती नाही आहे. तर सांगतही नाही बाई तू, हं का झाला हं? तुमच्या दोघांमध्ये का झाला सांगत तर जा. नाही नाही आई, आता त्यांना येऊ दे, ते आता लेटर गेला असेल त्यांना, ते वाचल्यानंतर ते लगेच येतील, मला पूर्ण विश्वास आहे. तेव्हाच सगळं सांगते मग मी. हे भगवान, आता ह्या पोरीचा का करू काही समजत नाही रे बा मला. आई तू टेन्शन घेऊ नको ना, टेन्शन घेऊ नको, मी बरोबर करते, मी काहीच गलत नाही करणार आई. हं? त्यांना येऊ तर दे इथपर्यंत. ते कशाला येतील बेटा, हं? कशाला येतील ते? पोरावाले आहेत ना, कशाला येतील ते? नाही आई, इथं पोरावाले ना पोरीवाले काही नाही, ते बघ येतीलच, येतील म्हणजे येतीलच. अरे रे रे, हे घरीच राहिली ना बकरी तर. कोणता हे बकरी का घरीच राहिली का का? हो ना आई, बघा ना नेली मी, हे कोणाकडून सुटकली तर माहित नाही, हे इकडेच राहिली. आता हिच्यासाठी दोन चार डारा आणतो, नाही तर बोंबलत बसल मार भ्या भ्या. नेऊन देणार नाही तर हं, जवळपासच तर असेल, किती दूर गेला असेल. नाही नाही आई, तो चालली गेला तिकडे शेळ्या पकडून. राहू दे आता, डाराच आणते हिच्यासाठी. ताई, ओ शांतताई, कुठे चालली?
अं, येते म्हटली त्या गंगू मावशीच्या घरून नाही का? कशासाठी चालली शांता? त्या तुरी ठेसायच्या आहेत ना, तर गंगू मावशीला सांगते म्हटले. गंगू मावशी म्हणत होती तुरी ठेसशील तेव्हा सांगशील म्हणून, तुराट्या पाहिजेत म्हणे. तर आता म्हटलं आज पिटत आहो तर सांगून देते. हो बापा, माझ्याही पिटायच्या आहेत तुरी, पण माझ्या तुरी जास्त आहेत नाही, आम्हाला घरीच लागतील तेवढे तुराट्या. चल मी पण आज पिटून टाकते मग आता घरी आहो तर. कोणता तुरी पिटायची मोंगरी? ते हिंदूच्या घरी नेलाय. केव्हा नेलाय? तो त्यांच्या घरी कार्यक्रम होता ना साक्षगंधचा, तेव्हाच नेला. हट बापा, हं, नेला तर आणूनही नाही दिला, आता मला जावं लागेल. कोणता जाऊन काही फायदा नाही. काऊन ताई तू आणली का का? हट बापा, नाही आणली, आमच्या घरी आहेत. मग म्हणते ना जाऊन काही फायदा नाही म्हणून. अरे ते सरपंच ताई ना ते भाऊजी गेले गावी का ताई? मग अशीच तर होते ना सकाळी. हो हो सकाळी होते, ते गेले बारा वाजेकडे गेले. कोणत्या गावी गेले शांता? माहेरी गेली, माहेरी इंदुताई. ते काहीतरी त्यांच्या भावाच्या आणि वहिनीच्या काहीतरी प्रकरण आहे म्हणत होते, तर म्हणून गेले. बापा त्यांच्या वहिनी तर इथं राहतही नाही म्हणून एक वेळा सांगत होत्या ना. हो ते माहेरीच राहते, आता का झाला ना का नाही तर माहीत नाही. त्या इंदूच्या वडिलांनी फोन केला तर हे गेले आता दोघे जण. असं असं. चल ताई मी पण येते, ह्या शेळीसाठी डारा आणते. हे एक शेळी घरीच राहून गेली. हं, चल ना तर चल.
नम्रता, नाश्ताच्या बघ ना.
हो हो. आता काही इथं नाश्ता करायला आलो का आम्ही? नाही नाही बाई, नाश्ता राहू द्या. अहो ज्या कामासाठी आले ते काम करा ना आधी. झाला ना आता, हं? पाय धुवून झाले, पाणी पिऊन झाला, तर नाश्ता बिस्त्याचं राहू द्या.
हो हो अं, भाऊ राहू द्या राहू द्या, नाश्त्याचं राहू द्या. आता नोटीस पाठवल्या तर यावं लागलं आम्हाला. आम्ही कधीतरी म्हटलं का हं, की आम्ही ठेवत नाही सुनबाईला म्हणून? मग आता हा नोटीस.
हो तुम्ही म्हटलं नाही, पण घ्यायसाठी आले का मग? मग काय करणार, नाईलाजानं पाठवा लागला नोटीस.
आणि ते काय दहा लाख रुपये मागता तुम्ही हं? मग घटस्फोट देतो म्हणता हं? दहा लाख रुपये काही कमी रक्कम आहे का?
रुक्मिणी पागल झाली का का तू? असा नोटीस पाठवली तू? आता झाला बापा सगळा सत्यानाश झाला आता. आता ते काही तुला घेऊन जात नाही. आई तू चुप राही ना. का चुप राय चुप राय म्हणते.
नाईकजी मामाजी, हं, हे बरोबर नाही केलं तुम्ही. काय बरोबर नाही केलं म्हणता? हं? काय बरोबर नाही केलं म्हणता? आता तुम्हाला घटस्फोटच पाहिजे तर मग काढा दहा लाख रुपये. लग्नाला एवढा तरी खर्च आला का? म्हणतात मोठे दहा लाख रुपये काढा म्हणून. हो दहा लाख रुपये नाही आला लग्नाला खर्च, हं? पण अं, अजून आम्ही दुसरा लग्न करू आपल्या मुलीचा, कुठले पैसे आणू?
काजी भाऊ दुसरं लग्न करायचा विचार करता मुलीचा?
आता काय करणार बापा? हं? लोक आम्हाला म्हणतात ना मुलगी एक वर्ष झाला घरी आहे, हं? का झाला, काहून आली, इथं काहून राहते?
कोणता तरी निर्णय घ्यावाच लागेल ना. लोक काय काय बोलतात ते आमच्या आम्हाला माहीत आहे.
हो, पण याच्यात आमची गलती आहेच नाही ना.
नाही नाही, सगळी आमचीच गलती आहे, तुमची कुठली गलती? तुम्ही तरी प्रयत्न केले का कधी? हं? मुलगी काहून गेली, मुलगी येऊन नाही राहिली तर जाऊन विचारून काही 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 नाही. आता ते सोडा, आता मुलीचा तुम्ही लग्न पक्का केला, साक्षीगण झाला खरं तुमच्या मुलीच्या, हं? आले का मग आम्हाला पत्रिका द्यायसाठी? मग ह्या सगळ्यावरून काय समजायचा?
नाही नाही, तुमच्या म्हणणं बरोबर आहे. आम्ही पत्रिका दिलो नाही, आम्ही जास्त काही बोलवलो नाही, मोजकेच लोकांना बोलवलो.
हो तर झाला ना, आम्हाला तुम्ही परकेच समजले ना. आता तुम्ही पण मुलीवाले आहात, हं? आणि तुम्हाला पण एक मुलगी आहे, समजून घ्यावं लागते ना.
हो हो, तुमच्या म्हणणं बरोबर आहे मामाजी, पण मला सांगा हं, तुमच्या मुलीला कोणते त्रास होते माझ्या आईवडिलाच्या घरी? फक्त इकडून तिकडून सहा महिने राहिली आणि तिला का मारझोड केला की का केला ते घर सोडून आली तर? सांगा ना तुम्ही का केला हं? सांगा सांगा.
आता हे तर माझी मुलगीच सांगेल बा, आम्हाला आजपर्यंत तिने काही सांगितलं नाही. हं? का माझे सासरे मला असे अं, म्हणतात की माझी सासू अशी म्हणते, काहीच नाही सांगितलं ना तिने. किती विचारलं आम्ही. सांग बेटा आता सांग बरं तू, हं? म्हणत होती ना ते लोक आल्यानंतरच मी सांगेन म्हणून, सांग आता.
हो हो सांगते ना बाबा. बघा ताई, मी स्पष्ट सांगते तुम्हाला, इथं माझ्या सासऱ्यांची काही गलती नाही आहे आणि माझ्या सासूची पण काही गलती नाही आहे. हे आमच्या दोघांमधलंच भांडण आहे. अशी नाही म्हणत की माझ्या सासूने मला काही नाही म्हटलं म्हणून, त्यांनी पण खूप म्हटलं मला. आता एका घरामध्ये राहिलं की एकमेकांना बोलतातच. माझी आई पण बोलते मला कामाकुमासाठी, हं? मग मी आपल्या आईचा राग नाही मानत, आपल्या सासूबाईचा कशाला राग मानेन? मग तू आली कशाला तर हं? घर सोडून आली कशाला? आणि आली तर सांगायला तर पाहिजेत होता. आता तू म्हणते कोणाचा त्रास नाही आहे, हं? मग आली कशी? यांच्यापासून आली मी.
माझ्यापासून मी का केलो?
आता तुम्हीच सांगा आपल्या तोंडाने, हं? तुम्हीच सांगा ना का केले तर. काय रे धनपाल, मारला बिरला तर नाही? अहो मारला असता ना तो एक वेळच्या सहन केली असती, पण हे असे असे शब्द बोलले की मला सहन नाही झाले.
काय मी म्हणतच होतो याचेच काहीतरी आहे याच्यामध्ये हा गलती. पण आता हे दोन्ही बहीण भाऊ ऐकतील तेव्हा का नाही? अशी गोष्ट होती सुनबाई तर सांगायला पाहिजेत होता ना. हं? माहेरी कशाला आली तू?
मामाजी मला काही सुचला नाही, मला जो सुचला तो केली मी. मला आईच्या घरी या असं वाटलं तर आली मी रागाचा माना. आणि ज्या दिवशी आली त्या दिवशी तुम्ही घरी पण नव्हते.
धनपाल काय बोलला तू? हं? सांग ना आता. मी का सांगू बाबा? हं? ते म्हणत आहे तेच सांगेल आता.
सांगते ना, मीच सांगते काय काय बोलले तर मला. मामाजी, ताई, भाऊ हे मला म्हणाले तुझ्या कोणाशी तरी लफडा आहे म्हणून. हो रे धनपाल, असं बोलला का तू? ते माझ्यावर ना नुसते सक करत होते, कोणासोबत बोलली हं? की झाला तू कोणासोबत बोलली सांग, हं? कोण हो तुझ्या अमका तर ढमका असे विचारत होते. आता मी म्हटली सुरुवाती सुरुवातीला म्हटलं हं, आता असेच विचारत असतील बा, पण नाही, यांच्या दररोजच सुरू. मागे बसून मी भांडे वगैरे घासायला बसली की मला म्हणतात इकडे मागे बसून कशाला भांडे घासते, हं? लोकांना दाखवते का, हं? हं, लोक पाहायला पाहिजे तुझ्याकड म्हणून इकडे बसून भांडे घासते.
आता ताई तुम्हीच सांगा, आई कुठे भांडे घासतात? जिथं घासतात तिथंच तर घासतो मी. हं? असे नुसते माझ्या मागे किटकिट लावत होते. कपडे धुवायला बसली की साडी कशाला वरती खोचते? हं हां, लोकांनी तुझ्याकडे पाहिला पाहिजे म्हणून खोचते. आता ताई तुम्हीच सांगा, बरोबर आहे का यांचं म्हणणं हे? नुसते ना माझ्यावर सकच करत होते नुसते. हो तर एवढा झाला ठीक आहे, आई बाबांजवळ नाही सांगितली, माझ्याजवळ तर सांगायला पाहिजेत होता. धनपाल हा बरोबर नाही आहे तुझ्या हं? आणि तुला विचारतो तर का म्हणते तू अशीच गेली? हं? मी थोडासाच बोललो तर अशीच गेली, हा थोडासा बोलणं आहे का?
आता ह्या नालायकाला कोण समजावेल?
पण ना तुला असा घर सोडून यायला नाही पाहिजेत होता हं? याच्यामध्ये तू गलती केली. हो हो तसंच राहते ना हं? म्हणजे मुलीवर किती अत्याचार झाला तरी सहन करायच्या मुलीने नाही का? हं? मी तसं नाही म्हणा सहन करायला, आम्ही होतो ना, आमच्याकडे येऊन सांगितली असती. इकडे माहेरी येऊन हं? इकडे आली, इकडे पण कोणाला काही नाही सांगितली. आता म्हटलं आपल्याच नवऱ्याची बदनामी कशाला करायचा हं? आता मी आली तर येतील म्हटलं घ्यासाठी एखाद महिन्यानंतर, म्हणून मी आईबाबाकडे पण काही नाही सांगितले. हो हो हिनं ना काहीच नाही सांगितलं ना आमच्याकडे. मी हिला नेहमी म्हणत होती, का झाला बाई सांग बाई, हं काहून आली, तुला घ्यायसाठी काहून नाही येत आहेत. आता हे ज्या दिवशी आली त्या दिवशीचा पेपर होता तर आम्हाला वाटलं हे पेपर द्यायसाठी आली, तरी म्हटली मी तू एकटी काहून आली, जावाई काहून नाही आली. हो ताई पेपर होता ना म्हणून आली मी, नाही तर आई बाबा आल्यानंतरच आली असती. हो तर पेपर होता तर ह्या धनपालला सांगायला पाहिजेत होता ना की माझा पेपर आहे तर चला. विचारा ना त्यांना, विचारा त्यांना माहीत नाही आहे का तर त्यांना सांगितले नाही का तर. हो रे धनपाल, तुला माहीत आहे का हे पेपर द्यायसाठी आली होती म्हणून?
हो हो.
मग सोडून काऊन नाही दिलं तिला? कसे सोडून देतील ताई? त्यांना वाटत होता की पेपर द्यायला नाही जात आहो मी, त्या आयरा गैराला भेटायला जात आहो. त्या डोक्यामध्ये त्यांनी आपल्या भरून ठेवलं होतं तर माहीत नाही. आता एखादा कोणाच्या पुरुषाचा फोन आला की बस सकच करत होते. आता कोणी माझे मावस भाऊ फोन करत होते, हं कोणी आत्याचा मुलगा करत होता फोन. तर झाला यांचा, कोण होता तुझ्यासोबत बोलत होता? हं तू सांगत नाही? हां आहे तुझ्या लपडा त्याच्यासोबत. यांना किती म्हटली माझा पेपर आहे चला हो, हं नाही ऐकले. मग आली बा मीच. मग मी म्हटली आता हे जोपर्यंत येत नाही घ्यासाठी तोपर्यंत काही मी जातच नाही. हे बरोबर नाही केला धनपाल तू. हं हा बरोबर आहे का तुझ्या असा? आणि आम्हाला वाटलं हिचीच बिचारीची गलती आहे. आता तिच्या जागी मी राहिली असती ना तर केव्हाचा घटस्फोट घेऊन टाकली असती. आणि तिने का दहा लाखच मागितलं, मी तर वीस पंचवीस लाख मागितली असती.
अरे बापरे. ताई पण सांगायला पाहिजे ना ते कोणासोबत बोलते, हं? सांगत नव्हती ना.
अरे तर बाबा का प्रत्येक वेळ सांगेल का तुला मी कोणासोबत बोलत आहो कोणासोबत नाही? आता मी गावची सरपंच आहो, हं? मी किती लोकांसोबत बोलतो का? सगळ्यांसोबत माझा संबंध राहते का? हा आपल्या डोक्यातला किडा तू बाहेर फेक. माणसानं विश्वास ठेवावा आपल्या पत्नीवर. मला ना तुझ्याकडून हे उमेदच नव्हती की तू असा विचाराचा असशील म्हणून. आता मला सांग, हं? मी तेवढ्या लोकांसोबत बोलते, तुझे भाऊजी मला काही म्हणतील तर मला काहीच नाही वाटेल का? आणि ते तुझ्यासोबत सहा महिने राहिली, हं? तिच्या चालीढालीवरून तिच्या बोलण्यावरून तुला असं वाटलं का ते तिच्या कोणासोबत आहे म्हणून?
आता आपलाच पोरगा नालायक आहे तर का म्हणावा कोणाला?
आणि ताई मला का म्हणतात आता लग्न झालं ना कशाला पेपर देते, कशाला शिकते, हं? बिलकुल कुठं जायचा नाही, कुठं नाही, हा नाही करायचा, तो नाही करायचा. हा बरोबर आहे का यांच्या? आता का मी शिक्षण याच्यासाठी घेतली घरी बसून राहण्यासाठी?
का बेटा एवढ्या गोष्टी झाल्या, हं? थोडासा आम्हाला सांगायला पाहिजेत होता. त्या कानाखाली एवढी झापड लावली असतो ना मी, सरळच झाला असता.
मामाजी आता मला वाटलं कशाला सांगायचं बा तुमच्यापर्यंत, कशाला गोष्टी पोहोचवायच्या, आता सुधारतील सुधारतील अशी समजले मी. याच्यात गलती माझी आहे बाबा. ना हिला म्हटली होती की बाई हं, थोड्या थोड्या गोष्टी मोठ्या माणसाजवळ सांगायच्या नाही, आपण सहन करून घ्यायच्या. आई तुझी गलती नाही आहे ना, बरोबरच तर सांगितले ना तू. आता तुम्हीच सांगा मामाजी, ताई, भाऊ तुम्हीच सांगा गलती माझी आहे का याच्यामध्ये? आणि आता तुम्हीच निर्णय घ्या. का निर्णय घ्यायचा आहे रुक्मिणी? त्या अशा माणसासोबत राहावाच नाही. माझा भाऊ आहे म्हणून काय झालं?
का ताई?
का ताई म्हणतो, देऊ का एक कानाखाली तुझ्या? तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे का का तुझ्याच दिमागामध्ये किडे आहे. नाही नाही याला कोर्टातच खीच, तेव्हाच ना याची अक्कल जागेवर येईल.
भाऊजी ताईला समजवा ना. काय समजव म्हणते, बरोबर आहे तिच्या म्हणणं.
मला वाटतच होता याचीच गलती आहे म्हणून, पण असे विचार असतील म्हणून मी विचार केलो नव्हतो. तर आपण का म्हणावं बापा पोरीला, तर पोरीचा जो निर्णय असेल तो असेल. आता काय म्हणावा काय नाही, हं? काही समजत नाही. ह्या पोराच्या पायी माझी मान अशी खाली वाकून गेली.
माग ना आता माफी माग ना, का असा बसला आहे? हा माफी माग आता.
रुक्मिणी मला माफ कर.
बस माफी मागितल्यानं जे बोलले ते का मिटून जातील का? आत्ताही असे माझ्या कानामध्ये टोचत आहेत ते शब्द. मला असा नेहमी वाटत होता की मी तशी मुलगी नाही आहे, मला असे काऊन बोलतात बा हे, तोंडावर बोलणारे आहे, हं? पण तसे तसे कधी तसे काम करणार नाही मी.
आता नाही बोलीन मी तसा, आता नाही बोलीन. ताई म्हण ना, हं? मी नाही आता असं करणार, बोल ना तिला.
आता मी काय बोलू धनपाल, मला तर तुझी एवढी गुस्सा येऊन राहिली काही सांगू नको. आता ते जो निर्णय घेईल तो. आता बिचारीची काही गलतीच नाही आहे, हं? तिला आप मी आपली इच्छा कशी थोपवू तिच्यावर? रुक्मिणी बोल तू, तुझी काय इच्छा आहे? हं? जे इच्छा असेल ना ते आम्हाला मान्य आहे तुझी.
रुक्मिणी माफ कर ना मला, माफ कर ना. आता नाही वागणार मी तसा, नाही वागणार. एक चान्स दे रुक्मिणी.
मी एक चान्स द्यायला तयार आहे, पण तुमच्या मनातला सगळं तो किडा ना बाहेर काढून फेका तुम्ही. आता ना मला तसा बोलायचा नाही एकही. बोला तुम्ही मला कामासाठी बोला, हं? दुसऱ्या गोष्टीसाठी बोला, पण तो तसा सक नाही ठेवायचा माझ्यावर.
चल ना मग सुनबाई, चल आपल्या घरी चल.
नम्रताबाई रुक्मिणीला समजावा ना, आता झाला तो झाला, विसर म्हणा. नाही नाही ताई, आता मी काही समजवत नाही. पर्यंत मला वाटत होता माझ्या पोरीचीच गलती आहे, मी तिलाच समजवत होती बेटा असा नाही करावा, हं?
म्हटलं तर का झाला हं? सासू सासरे आहेत तुझे, हं? असा रागा नाही भरावा. आणि इथं तर दुसरीच गोष्ट आहे. मला तर माझ्या मुलीवर गर्व आहे की एवढा काही तिने सहन केला, हं? आम्हाला सांगितलं सुद्धा नाही. माझ्याजवळ तर सांगायला पाहिजेत होता बेटा. का सांगितली असती आई हं? फालतूमध्ये तुम्हाला टेन्शन दिली असती. रुक्मिणी चल बेटा चल, आम्ही घ्यासाठी आलो तुला. चल आता विसर, जो काही झाला तो सगळा विसर. मी यायला तयार आहे आई, पण असे मला बोलले नाही पाहिजेत.
नाही बोलीन ना, नाही बोलीन म्हणतो तरी.
खरंच बाई, माझी मुलगी ना खूप मोठी झाली, खूप समजदार झाली. तर मग माफ केली ना रुक्मिणी, कर तयारी मग लवकर. नाही ताई.
रुक्मिणी का नाही म्हणते हं? माफी मागतलो ना. तुला वाटत असेल की माझे पाय पकडून माफी मागावा म्हणून, तर तसा पण करतो. पकडू का पाय?
अहो नाही नाही, मी नाही ताई याच्यासाठी म्हटली की मी आज नाही आहे, आज थांबा तुम्ही, उद्या जाऊ मग. हो हो, रुक्मिणी बरोबर म्हणत आहे, आज थांबा. आता सायंकाळी झाली, जेवण बिवण करा, मस्त आराम करा आणि उद्या सकाळी जा.
हो हो, आता आज थांबा, मुक्कामच करा.
नाही नाही भाऊ, आता मुक्काम वगैरे करत नाही. एक काम करतो, आम्ही जातो. हा धनपाल थांबते, मग उद्या येऊन जातील दोघेही जण. धनपाल तू थांब.
ठीक आहे ना बाबा, थांबतो थांबतो. बेटा रुक्मिणी, नाश्ता कर ना.
हो हो बाबा.
हो हो, आता नाश्ता करून आता कसा हलका हलका वाटते. हं, नाही तर असा वाटत होता का होते आणि का नाही.
चला ना ताई, आतमध्ये चला. चला आई, मागे चला. हो हो, येतो येतो.